मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सामान्य महिलांपर्यंत पोहोचविण्याकरिता मोबाईल व्हॅनची राजेश बकाणे यांच्याद्वारा लोकार्पण. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा झाल्यापासून मोठ्या प्रमाणात महिलांचा योजनेला प्रतिसाद मिळत आहे, परंतु ग्रामीण भागातील महिलांना ऑनलाईन नोंदणीत मोठ्या प्रमाणात समस्या येत आहे. याकरिता विधानसभा निवडणूक प्रमुख राजेश बकाणे यांनी देवळी मतदारसंघातील मोबाईल व्हॅनचे लोकार्पण केले. तसेच त्यावेळी राजेश बकाणे यांनी सांगितले की देवळी मतदारसंघात येणाऱ्या देवळी, वर्धा व हिंगणघाट तालुक्यातील प्रत्येक गावांपर्यंत मोबाईल व्हॅन पोहोचणार आहे. देवळी मतदारसंघाच्या प्रत्येक गावातील पात्र महिलांना या योजनेचा लाभ पोहोचविण्याचा प्रयत्न या व्हॅनच्या माध्यमातून होणार आहे. तसेच रक्षाबंधनाच्या पावन पर्वावर बहिणीच्या खात्यामध्ये या योजनेचा लाभ पाठवण्याचा महाराष्ट्र शासनाचा मानस आहे. तसेच आज या व्हॅनला हिरवी झेंडी दाखवून हिंगणघाट तालुक्यातील कानगाव येथे रवाना करण्यात आले. याप्रसंगी राजेश बकाणे यांच्यासोबत राहुल चोपडा, जिल्हा सरचिटणीस, वर्धा जिल्हा, जगदीश टावरी, व्यापारी आघाडी उपाध्यक्ष, अरविंद नागतोडे, ओबीसी जिल्हा सरचिटणीस, किशोर गव्हाळकर, माधुरी इंगळे, जयश्री मुकादम, चंदा ढगे, शुभांगी कासार, विभा राऊत, नरेंद्रजी मदनकर आणि मोठ्या संख्येने महिला पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सागर जोरे, SAHASIK NEWS twenty four, Deoli.